थांबा, काय गाठी नाही होत आता.
जळ आहे का? नाही नाही, गाठी नाही व्हायची आता.
मग
हम्म.
आई लय गरम झालंय.
ग- गावाकडच्या कुरडया बघा, गावाकडं कुरडया करतोय आम्ही, कारण अं, आता लग्न पावसाळा पण चालू आहे, पण लग्नासाठी लागतं ना थोड्याशा, म्हणून ते चाललंय.
कुठं गट झालं रुक्मिणी?
अशा पद्धतीने चिक.
त्याला हळदी कुंकू घालायचं का?
चला वहिनी,
कुरड्या नाही करायची हो.
चला वहिनींनी तर आपला कुरड्यांना सुरुवात केलेली आहे.
नाही, काय काय करते करते.
मानाच्या कुरड्या आहेत ह्या लग्नातल्या, हो की नाही वहिनी? भारी करणारे. आणि तुम्ही बघताय कल्याणी पण कसली भारी. ए, कसली कुरडाई घातली तू? हा, अशी कुरडाई घालायची, कारण मोठ्या मोठ्या वाळणार नाही, पावसाळ्याचे दिवस आहेत.
माग घालाय पाहिजे होतं.
गावाकडं कसलं भारी वाटतंय बघा. वहिनींना आमच्या लय प्रॅक्टिस आहे, वहिनी भरपूर काय काय करत असतात, हो की नाही वहिनी?
मग
काय साठू शकते तू.
चाका बघा भरून देत आहेत.
तसंच असतंय माझं, कुठल्याच गोष्टीला जास्त नाही आणि कमी नाही. कालवणाला मी कधीच वर मीठ घेतलं.
अरे पाणी भरकी बरं आल्या.
आता ननन भाऊजाया घालतात ते कुरडया. तो हळदी कुंकू का टाकतात?
हा? मग ही याचं लग्नाचं आहे ना.
ए म- कल्याणी, ठेव पाणी
मानाच्या कुरडयात.
हा मग
पाणी ते
एवढे मोठे घालू नको मशिवानी.
अक्का मोठेच म्हणल्या.
<laughs>
मी मोठी म्हणली का तुला?
मग काय करायचं?
फक्त पाच.
मी काय म्हणलं तुला, एकच येडा घे,
अच्छा,
कल्याणी तुला येत नसेल तर करू नकोस तू कल्याणी.
बस बस झालं, एवढाच एवढा. हा बस एवढाच.
एकच येडा, एकच हा तेवढाच म्हणलं.
मला वाटलं हा एक याडा निसता.
हे,
मानाच्या कुरडया.
ते ते जाऊ दे, कुरडे बघ की केवढी मोठी घातली.
ए ती प्रियांकाला घातली वहिनीला.
ए
हळू आहे, ओरडू नको, भाऊ मारतो ना तुला.
<laughs>
आज हाय कुठे घे ना गावी.
डॉली नाही उठली अजून.
नाही, ती बारा वाजता उठते.
इथं गाव आहे, तिला आठला उठावंच लागल.
ए धर तुला
आपला शनी.
मानाच्या कुरडयांसाठी ह्या कुरडया के
मॉडेल कुरडे.
भरले बाई.
हे राम, लाल होतल कुरडे.
तुम्ही म्हणलं ना थांबा.
ह्या
ए भाऊजी
चारच आहे, पाचवा कुठे आहे?
पाच कुरड्या कोणाला द्यायच्या वहिनी? पाच कुरड्या कोणाला द्यायच्या?
त्या नवरा नवऱ्याने खायचे.
नवरा नवरीने खायच्या तर या. काय नवर देव
पाया पडायचंय.
<laughs> पाया पडायचं असतं कुरड्यांच्या.
एकच ह्याच्यावर करा म्हणजे कसं वाळत त्याला ऊन नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला ऊन नाही म्हणून.
फुकत फुकून फुका सगळ्यांनी.
पण नक्की भारी होतात कोरड्या आपण करा म्हणतोय.
पण ह्याच्यात पन्नास जणांचं बोट उडलेलं.
ए कल्याणी, आंघोळ केली का?
जरा तिथे तुळशी आहे कशी ठेवा. ह्या पाच ह्याच्यावर कर इकडं का.
ह्या मानाच्या कुरड्या आहेत, ज्यांच्यावरती हळदी कुंकू व्हायले त्यांच्यावरच व्हायचं.
भाऊ
मोठे चुलते.
बस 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 सोड.
हा, अंगात
तुझ्यापेक्षा चांगलीच केली बघ.
हे काय तो का
वाटीन चमच्यान स्वाती कल्याणी खायची तिला.
कशाला?
हा हा हा, कल्याण विद्या अंगात तसं.
वर घ्या, वर वर घ्या, वर. हा, ते तारा पडते.
हम्म, बस अंग असं
हो द्या गारा. कसलं भारी टाक.
कसलं भारी पुढची पटापटा माहिती आहे का?
हे रात्री इथं खाऊन गेली माशान, तिथं काटा घेऊन गेले, तेच अंडी ओढणी.
आणि अंगावर आणली होती ती.
हा, ओढणी ओढणीला काटा लागला. तर अशा प्रकारे कुरड्या झालेल्या आहेत मानाच्या. भरपूर अशा करायच्या नाहीयेत आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस कधी येईल तुम्ही पाहू शकता, काही सांगता येणार नाहीये.
ऊन आलं ऊन.
मानाच्या कुरड्यांसाठी ह्या कुरड्या केलेल्या आहेत.
ए खाऊन.